पिंपळनेर शहरातील गरबा मंडळे झाली सज्ज. नवरात्रोत्सवात गरबा दांडियाला सुरुवात झाली असून पोलीस यंत्रणा ही सज्ज झाली आहे. प्रत्येक मंदिरात व सार्वजनिक मंडळांच्या ठिकाणी तरुणींची छेड काढणे किंवा मद्यपी तरुण यांच्यावर कडक नजर ठेवून आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसात महिलांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेल्या गस्तीसाठी महिला पोलीस, महिला होमगार्ड, पोलीस स्टेशनचे अधिकारी आपली ड्युटी 24 तास करीत आहेत.
आणि इकडं आहे ना, म्हणजे बाहेर आता वातावरण खूप खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे पोरींना गरब्यांना पाठवत नाही. पण आमच्या इथं आहे ना, एकदम व्यवस्थित गरबे होतात, त्याच्यामुळे आम्हाला सर्वांना इकडं यायला खूप उत्साह वाटतो. आणि वर्षामधून नवरात्री एक वेळा येते, आम्हाला 9 दिवस खेळण्याचा आनंद भेटतो, घराच्या बाहेर जायला भेटतं, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद. आम्ही ना वाटच बघत असतो नवरात्रीची की कधी नवरात्र येईल, कधी आम्ही बाहेर जाऊ. कारण आम्हाला कसं आहे, घरामध्ये भांडी, कपडे, आपले घरातले कामच, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नसतं महिलांना. त्याच्यामुळे महिला नवरात्रीची वाट बघत असता. आणि आम्हाला नवरात्रीमध्ये म्हणजे ह्या मंडळामध्ये मी तर आता फर्स्ट टाईम इकडं आली, पण 30 वर्षापासून इथं मला फर्स्ट टाईमच एक्सपिरियन्स चांगला आला इथं. आणि इकडं असं म्हणजे मोबाईलची शूटिंग पण करू देत नाही, इकडं अलाउड नाही. कारण कसं आहे, पोरी ना गरब्यांमध्ये यायला घाबरतात, त्याच्यामुळे ना इकडं अलाउड नाही आहे. ही पद्धत मला खूप आवडली आणि इथल्या महिला पण एकदम आनंदाने कार्यक्रमाला येतात. मला खूप आनंद वाटतो. मी एकच म्हणते देवी मातेला, आम्हाला तर देवी माता सर्व हे प्रोत्साहन देते, पण मी देवी मातेला एक म्हणते.
तरीही स्थानिक नागरिकांनी व सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ही मोठी जबाबदारी स्वीकारली असून गरबाच्या ठिकाणी अनोळखी व्यक्तीकडून मोबाईल फोनमध्ये फोटो अथवा चित्रीकरण करून सोशल मीडियाचा दुरुपयोग होऊ नये यासाठी काळजी घेतली आहे. यानंतर काही मंडळाच्या वतीने गरबा दांडिया नृत्य स्पर्धा आयोजित केल्या आहेत. त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने गर्दी होत असते.
साक्री तालुका, साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील गांधी चौक मित्र मंडळ वर्ष 41वे. या वर्षी आम्ही 5 दिवसाचा गरबा स्पर्धा सादर करीत आहोत. आजचा दुसरा दिवस आहे, त्याच्यानंतर अजून 3 दिवस संलग्न स्पर्धा चालत राहणार आहे आणि याच्या पुढेही ही स्पर्धा दरवर्षी सालाबादाप्रमाणे चालत राहणार आहे.
त्यामुळे तेथेही कडक बंदोबस्त पिंपळनेर पोलीस ठाण्यामार्फत ठेवण्यात आलाय. मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्त्यांनी खबरदारी म्हणून चोख व्यवस्था केली आहे. पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे साहेब यांनी देखील सर्व सार्वजनिक मंडळांना चिंता करण्याची गरज नाही, तुमच्या उत्साहाला कुठेही खंडित होऊ देणार नाही. नागरिकांनी, खास करून महिला वर्गांनी कसलीही भीती मनात बाळगू नये. पोलीस सदैव आपल्या सोबत आहेत. आपणास कुठे काही विपरीत घटना होत असेल तर पोलिसांना लगेच कळवा, असे आवाहन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, विशेष प्रतिनिधी सद्दाम पटेल.
मी किरण सुरेशराव बर्गे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पिंपळनेर पोलीस स्टेशन.
सध्या नवरात्रोत्सव चालू आहे. नवरात्रोत्सव म्हणजे देवीची आराधना करणे, उपवास करणे, त्याचबरोबर आपल्या घरातील महिला असतील, जे वर्षभर घरात किंवा ऑफिसेस कामानिमित्त राबत असतात, त्यांना मनमोकळेपणाने कुठं आनंद एन्जॉय करायसाठी जागा तेवढी नसते. तर ह्या नवरात्र उत्सवादरम्यान जो गरबा खेळला जातो, आपल्या घरातील आई, बहिणी सर्व तिथे जाऊन त्या गरबेचा आनंद घेतात. पण त्यांच्या गरबांमध्ये काही व्यत्यय येऊ नये ह्या गोष्टीची खबरदारी मंडळांनी, बऱ्याचशा नवदुर्गा मंडळांनी घेतलेली आहे. जसे की बाहेरच्या माणसांनी शूटिंग करू नये, प्रायव्हेट माणसाने, जेणेकरून त्या शूटिंगचा दुरुपयोग केला जाणार नाही. आजच्या आधुनिक युगामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स आलेले, ज्याचा दुरुपयोग करून व्हिडिओसोबत छेडखानी करता येऊ शकते. हा खूप चांगली गोष्ट आहे, ज्या कारणाने आपल्या घरातील महिलांना एक निसंकोचपणे त्या गरब्याचा आनंद घेता येईल. तसेच आणि ह्या गरबा उत्सव असेल किंवा इतरत्र कुठे तुम्ही फिरत असताना तुम्हाला काही चुकीचं निदर्शनास आलं तर किंवा तुम्हाला कोणी त्रास दिला तर या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशन किंवा आमच्याशी संपर्क साधा. मी तुम्हाला पोलीस प्रशासनातर्फे ग्वाही देतो की आम्ही तात्काळ तिथे पोहोचू आणि तुमच्या जी शंका असेल किंवा तुम्हाला जो त्रास असेल त्याचं निरसरण करू. नमस्कार, जय हिंद.